नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. किस्सा आहे पुण्यातला एकोणीसशे एकोणऐंशी सालचा. ब्याण्णव ते त्र्याण्णव या दरम्यान पुण्याचे महापौर राहिलेल्या एका जबरदस्त व्यक्तिमत्वाचा. एकोणऐंशी साली पहिल्यांदाच नगरसेवक पदाची निवडणूक लढण्यासाठी हे व्यक्तिमत्व निवडणूक रिंगणात उतरलं. एका वाड्यात प्रचारासाठी गेलं. त्या ठिकाणी मतं होती आठशे चोवीस, पण त्यावेळी त्यांनी प्रचार करताना स्पष्टपणे सांगितलं की एकाही गुंडानं मला मतदान करायचं नाही, कारण उद्या मतदान करून मी जर तुमच्या जीवावर निवडून आलो तर उद्या तुम्ही माझ्याकडे याल की मला सोडवा, मी कुणालाही सोडवणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं. आणि त्याच वाड्यातली आठशे चोवीस पैकी पावणे आठशे मतं मिळवली. याचाच अर्थ याच पुण्यात नगरसेवक ते महापौर पदाचा प्रवास केलेल्या या व्यक्तिमत्वाला गुंडापुंडांची गरज लागली नाही तरी देखील राजकारणी लोक निवडून येऊ शकतात हे त्यांनी दाखवून दिलं. पण आज पुणे सोडा, अख्ख्या MAHARASHTRAत गुंडापुंडांशिवाय राजकारण्यांना राजकारणच करता येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. आणि त्यातूनच हे घायवळ सारखे गुंड जन्माला येतात आणि मग अक्षरशः थैमान घालतात. आज घायवळ याच राजकारण्यांच्या वरदहस्तानं आणि पोलिसांच्या हातावर तुरी देऊन परदेशात जाऊन बसलाय. त्याचा सक्का भाऊ आज कुणाच्या तरी राजकारण्यांच्या नादी लागून त्यांना आपलंसं करून त्यांची मेहरबानी घेऊन शस्त्र परवाना मिळवून बसलाय. आणि या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्याला आपण पुणे तिथे काय उणे म्हणायचो, आज तिथे पुणे तिथे गुन्हेच गुन्हे असं म्हणायची वेळ आहे. आता ते व्यक्तिमत्व कोण जे एकोणऐंशी साली पहिल्यांदा निवडणूक रिंगणात उतरलं आणि थेट महापौर पदापर्यंत जाऊन पोहोचलं. अर्थातच महापौर कसा असावा असं पुस्तक त्यांनी लिहिलंय, असा महापौर पुण्याचा, ते नक्की वाचा. आणि त्याच माजी महापौरांना मी या स्टुडिओमध्ये बोलावलाय, कारण माझ्या आजच्या शोचं नावच आहे आमचं पुणे असं नव्हतं हो. आणि हे माजी महापौर आहेत अर्थातच शांतीलाल सुरतवाला. काका, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आता मी जो काही किस्सा सांगितला तो किस्सा शंभर टक्के खरा आहे.
Hundred percent.
काय घडलं, काय घडलं?
त्या वाड्याचं नाव विष्णुपुरा. त्या वाड्यात आठ दोनशे सोळा कुटुंब, एका वाड्यात आठशे चोवीस मतं. मी बावीस चोवीस वर्षाचा, तेव्हा सगळ्या पोरा पोरांची मिटिंग, त्या वाड्यात मिटिंग झाली आणि मला कुजबूज ऐकू आली की इथं दोन तीन पोरं अशी आहेत की जे थिएटरमध्ये तिकिटांचा काळा बाजार करतायत. आता आमच्याकडं थिएटरमध्ये काळा बाजार केला ना तरी त्या काळात गुंडच म्हणायचो आम्ही. आता त्याला गुंड म्हणायचं का नाही तुम्ही ठरवा, पण आम्ही त्याला गुंडच म्हणायचो. मग दोघा तिघांनी कुजबूज ऐकावं आल्यावर मी माझ्या माझ्या शेवटचं भाषण माझं, मी माझ्या भाषणात सांगितलं, बाबा रे जो कुणी गुंड असेल त्यांनी मला मत देऊ नका, कारण उद्या मी निवडून आलो तर तुम्हाला पोलीस चौकीत सोडवायला येणार नाही. आणि तरी सुद्धा त्या वाड्यातली आठशे चोवीस पैकी पावणे आठशे मतं मला मिळाली आणि पहिल्याच निवडणुकीत मी पाचशे मतांनी निवडून आलो.
नक्कीच. अर्थात तुम्ही काका मुळातच गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं, अर्थात त्या आधीपासून देखील तुम्ही सक्रिय आहात आणि मग नगरसेवक, मग महापौर आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांसोबत देखील तुम्ही काम केलं. मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आत्ताची गणेश मंडळ, पूर्वीची गणेश मंडळ याच्यातला काय मोठा फरक जाणवतो?
तुम्ही गणेश मंडळाचा उल्लेख केला तर बरोबर आहे. हुतात्मा बाबू गेनू तरुण मंडळाचा मी संस्थापक अध्यक्ष, पंचवीस वर्ष काम केलं. पण अध्यक्ष होण्यासाठी असं घरातून उचलून आणून करत नसायचे. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, कार्यकर्त्याला ओळखायचे लोक. मी काय करायचो, आमच्या भागातल्या कुठला पेशंट ससूनला असेल त्याला इडली सांबार लिहून दे, त्याला पाव सॅम्पल लिहून दे, त्याची सेवा कर. कुणी मेलं वैकुंठला जा, गौऱ्या रचा, सात पाच आठ पाच, आत्ताच्या पोरांना कळणारही नाही. चौकातल्या एखाद्या मुलीचं लग्न असेल तो कार्यकर्ता स्वयंपाकघरात काम करायचा. मीठ कमी पडलं आणून दे, तांदूळ कमी पडला आणून दे, साखर कमी पडली आणून दे. आणि हे करत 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 लोक बघायचे की हा मुलगा काम करतोय, आणि म्हणून मला बाबू मंडळात काम करायची संधी मिळाली. आता निवडणूक आली, फ्लॅक्स लावा. आता सगळ्या पक्षाचे आता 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 सध्याची परिस्थिती जशी आहे, परवा मी सहज विचार केला की बोर्ड कोण कुठं कसं लावतंय, तुम्हाला ऐकलं तर आश्चर्य वाटेल. आत्ताचे मंत्री मोहोळ माझे खूप चांगले जीवाभावाचे मित्र आहेत, माझी काही तक्रार नाहीये. एकट्या सिंहगड रोडवर एकशे सहासष्ट बोर्ड होते त्यांचे फ्लॅक्स, मी मोजले.
तुम्ही मोजलेत की काय?
मी दांडेकर पुलापासून निघालो खडकवासल्यापर्यंत एकशे सहासष्ट बोर्ड होते. काय चाललंय पुण्याचं? आत्ता बघा तुम्ही जाऊन, ज्याला निवडणूक लढवायची बोर्ड लावतो. म्हणजे आमच्या वेळेला कार्यकर्ते फील्डवर तयार व्हायचे.
आता कार्यकर्ते फ्लॅक्सवर तयार व्हायला लागले.
<laughs>
आणि वाईट काय माहितीये का, खूप चांगले चांगले लोक फ्लॅक्स बघून त्याला मत द्यायला लागले हो. काय अपेक्षा ठेवता पुण्याचं काय होणार आहे? आता निवडणूक आली ना पुढं महापालिकेची, एकेका मंडळाला दोन दोन पाच पाच लाख रुपये सुपारीचं खांड वाटल्यासारखे वाटतात. मला मला पहिली सात वर्ष पाचशे रुपये मानधन होतं, तीनशे रुपये बायकोला द्यायचं आणि मला दोनशे रुपये पुरायचे. कार्यकर्त्याला चहा सुद्धा पाजायचा नाही, तोच कौतुकाने आपल्याला चहा चहा पाजायचा,
तुमच्या वेळी अशी काही गणेश मंडळांना काही पैसे वगैरे द्यावे लागायचे का?
पावली सुद्धा नाही हो. आणि मी तर लय मी लय कट्टर होतो, कुणी मागितलं तरी नाही म्हणून सांगायचो, मत देऊ नका, मी देणार नाही. एका एक मंडळ मला नडलं होतं ना, धक्क्या मारुती मंडळ, हे स्पीकर सेट द्या म्हणून. त्या काळाला स्पीकर सेट अठराशे रुपयाचा कुठनं आणायचे? मी त्याला हात जोडून सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर कुठलं तरी एक नाटक घेऊ, त्याची तिकीटं विकू, त्यात जे पैसे मिळतील त्यातनं तुम्ही स्पीकर सेट घ्या, मी तुम्हाला स्पीकर सेट देऊ शकत नाही. आणि मग धक्क्या मारुती मंडळाने माझं काम केलं होतं. म्हणजे मागणारे मागत होते, पण स्पीकर सेटच्या पलीकडे झेप नव्हती हो. आता आता मी सांगलीला गेलो होतो. सांगलीला गुरुवर्य जगताप आपले सभापती होते, मी निरीक्षक, आणि ते त्या तालुक्यातले, त्यामुळे तेही कार्यक्रमाला पक्षाच्या, त्यांनी पक्षाच्या कार्यक्रमात सांगितलं, त्यांनी गुरुवर्य जगताप सरांनी, प्रत्येक निवडणुकीत हजार पाचशे पोरं आपण दारुडे करतोय, त्या सगळ्या लोकांना उमेदवार क्वार्टर देतो आणि बिर्याणी देतो, आणि मत देणारा मतदार त्यालाच मत देतो. कुणाकडनं अपेक्षा ठेवतो? पुणे बदलायचं असेल, यांनी सांगितलं बरोबर आहे, पुण्याचं वाटुळं झालेलं आहे. एका वाड्यात एका एका वाड्यात एक मयत झाली, सात दिवस त्या वाड्यातले लोक गोड गोडधोड खात नव्हते, सात दिवस त्या घरातल्या लोकांना स्वयंपाक करून करून पुरवायचे. आता सोसायटीमध्ये दुसऱ्या मजल्यावर मयत झाली तर तिसऱ्या मजल्यावर दारूची पार्टी आणि श्रीखंड जिलेबी खातात. हरवलं माणुसकी, माणुसकीच हरवली पुण्याची. आणि म्हणून हे दुरुस्त करायचं, हे हे माझं मत या, कुणाला पटो न पटो, फक्त मतदार करू शकतो, फक्त मतदार. तुमच्या आवडीच्या पक्षाला मतदान करू नका.
छान उमेदवार बघा आणि त्याला मत द्या.
का असा महापौर पुण्याचा असं तुम्ही पुस्तक लिहिलं, तसंच अंकुश अण्णा, तुमचे मित्र अंकुश काकडे, त्यांनी देखील त्या ठिकाणी हॅशटॅग पुणे असं पुस्तक लिहिलं. तुमच्या दोघांच्या पुस्तकातून त्या काळचे राजकीय सांस्कृतिक दर्शन आपल्याला घडलं. आता ते दुर्मिळ झालेलं आहे खरं तर. आता म्हणजे त्या काळात सत्तर ऐंशी दशकात कुठेतरी आंदेकर, माळवदकर अशा टोळ्या गुंडांच्या त्या काळामध्ये उभारी घ्यायला लागल्या आणि आता तर आपण ते कुठपर्यंत जाऊन पोहोचले आपण बघितलेलं आहे. म्हणजे आजोबांनीच नातवापर्यंत, नातवाला संपवण्यापर्यंत जाणीतपर्यंत ते पोहोचलं. आता प्रश्न हा उरतो, हॅशटॅग पुणे हे जे नाव अण्णांनी दिलं होतं, आता पुण्याचं नाव जर पुस्तक लिहायचं म्हटलं तर डिशक्याव डिशक्याव पुणे लिहावं लागेल अशी परिस्थिती आहे. कारण आता ज्या गोळ्या सुटतात ना त्या फक्त टोळ्यांमधल्या गुंडांच्या बंदुकीमधून आणि पोलीस फक्त त्यांच्या पुंगळ्या गोळ्या करतात, याच्या पलीकडे काय नाही. तुम्हाला काय वाटतं?
खरं बोललो तर रागवायचं नाही. नारायणगावला एका शाळेत गेलो होतो, महाविद्यालय कॉलेजमध्ये, मुलं मुलींचं कॉलेज, प्रमुख वक्ता म्हणून, चीफ गेस्ट म्हणून. आणि मला पहिल्यापासून माझा स्वभाव तसा आहे, जे असेल ते दान दिशेने मी बोलतो. मी त्या मुलांना एक प्रश्न विचारला, पोलीस पैसे खात नाहीत, माझ्याशी सहमत असतील त्यांनी हात वर करा. आई भवानीची शपथ घेऊन सांगतो, एकही हात वर आला नाही. सगळं आलं ह्याच्यात, सगळं आलं ह्याच्यात. मी मी सिंहगड रोडला राहतो, दांडेकर पुलावरून मला रोज यायचं असतं तुम्हाला दत्तवाडीतून. आठवड्यातून एक बोर्ड लागलेला असतो, आठवड्यातून एक. अठरा वीस बावीस वर्षाचा पोरगा असतो, बंटी खूप लवकर सोडून गेला आम्हाला. पप्या तू हवा होतास रे आम्हाला. आठवड्यातून एक बोर्ड लागतो वीस वर्षाच्या मुलाचा गेलेला असतो. अकस्मात का गुंडगिरी मला माहित नाही, पण या वीस वर्षाच्या मुलांच्या मैती पाहून आई वडील काय करत असतील जरा विचार करा. आपण काय ह्या लोकांना किंमत देतो, थारा देतो, महत्व देतो, मला खरंच कधी कळलं नाही. आता पुन्हा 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 राहिलं नाही, नाही राहिलं. तो टोळी युद्ध झालेले का ह्या टोळ्यांना आम्ही पोचतोय. मोठे मोठे, मी नाव घेतले तर माझ्यावर रागवतील, माझ्यावर गुन्हा दाखल करतील, पण तुमच्या पुण्याचं नेतृत्व करणारे लोक त्यांना पोचतायत, मुख्यमंत्र्याला सांगतायत, गृहमंत्री आहेत, पोलिसाला फोन येतो आणि त्याला पासपोर्ट मिळतो. मुख्यमंत्र्याला सांगतायत, गृहमंत्री आहेत, फोन करतात, बंदुकीचा परवाना मिळतो. ही परिस्थिती पुण्याची राजकीय लोकांनी केलेली आहे. आणि म्हणून असे राजकीय लोक पुणे दुरुस्त करायचं असेल तर आपण शोधलं पाहिजे. परदेशात परदेशात उमेदवार प्रचार करतो, पण मी चांगला आहे मला मत द्या असं म्हणत नाही. जो मतदार असतो तो त्याचा अभ्यास करतो, माझा उमेदवार कोण चांगला, आणि त्याला मत देतो. आणि म्हणून आता सगळ्यांना सांगायची वेळ आलेली आहे, उमेदवार चांगला शोधा आणि त्याला मत द्या, तर कदाचित पुणे चांगलं होईल, नाही तर अजून फार वाटोळं होईल.
काका, आता तुम्ही मुद्दा म्हणजे उपस्थित केलात म्हणून शस्त्र परवान्यांचा, गेल्या चार वर्षांमध्ये म्हणजे आता अमितेश कुमार आल्यानंतर ती परिस्थिती जराशी बदललेली आहे. त्यांनी अवघ्या पहिल्या एक वर्ष सव्वा एक वर्षामध्ये फक्त तेवीस ते चोवीस शस्त्र परवाने दिले आणि एकशे अकरा शस्त्र परवाने रद्द केले. पण त्याच्या आधी आपल्याकडे जे पोलीस आयुक्त होऊन गेले गेल्या सव्वा चार वर्षात ते तीन जर आपण बघितले तर त्यांनी अक्षरशः चणे फुटाणे शेंगदाणे वाटल्यासारखे शस्त्र परवाने वाटलेत. आणि आता त्याचा इतका कहर झालाय की अल्पवयीन मुलांच्या हातात सुद्धा या आता बंदुकी फटाक्यांच्या जशा दिवाळ्यांमध्ये आपण माळा लावतो तशा पद्धतीनं हातात आलेल्या आहेत. काय सांगता येईल याच्याबद्दल, काय परिस्थिती
तुमच्या तुमच्या मनात पहिला गैरसमज आहे तो काढून टाका. मी सत्तावीस परवाने दिले, कोण बघायला गेलं? कोण बघायला गेलं?
जी काय अधिकृत आकडेवारी समोर आहे?
हंड्रेड पर्सेंट खोटं बोलतात, हंड्रेड पर्सेंट. मुख्यमंत्र्यांनी सांगू द्या, गृहमंत्र्यांनी सांगितलं अकराशे परवाने रद्द केले, बीडला सोळाशे परवाने रद्द केले. कोण बघायला गेलं? कोण मोजायला गेलं? हंड्रेड पर्सेंट खोटं बोलणाऱ्यांच्या राज्यात सध्या आम्ही राहतोय. दुसरं, सज्जन माणसाला परवाना लागतो, दुर्जनाला परवाना कशाला लागतो? किती पैसे बोला, पिस्तूल कुठं मिळतं त्यांना माहिती आहे, ते जातात आणि घेऊन येतात. सगळी माणसं, ही सगळी माणसं, ही सगळी माणसं पोलिसाला पोचतात. आणि म्हणून अंगलट येत नाही तोपर्यंत पोलिसांचं संरक्षण असतं. ज्या दिवशी पोलीस कमिशनर सांगल टोळ्या बंद करणार, त्याच्या दुसऱ्या दिवशी चौदा रिक्षा फुटलेल्या असतात पुण्यात. दुसऱ्या दिवशी लगेच उत्तर मिळालेलं असतं. नाही हो, फक्त आणि फक्त ह्याच्यावर सगळं MAHARASHTRA आता चाललेलं आहे.
आत्ताच्या पोलीस आयुक्तांनी सांगितलं नाही का मुलाखतीमध्ये साठ दिवसांमध्ये पुणे व्हाईट वॉश करणार गुंडांना?
खोटे. मी इथं येऊन तुमचा गुलाम होऊन जाईल, मी इथं येऊन तुम्ही तुमच्या पायावर माझं डोकं ठेवून जाईल, काही होणार नाही. सगळे म्हणजे अधिकारी सोडा हो, अधिकारी सोडा, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे खोटं बोलायला लागलेत. एकही शेतकऱ्याला रडू देणार नाही. दिवाळीच्या आधी सगळं देणार. दिवाळीच्या आधी सगळं मिळालं ना तरी मी तुमचा गुलाम होईल. काय माहितीये का, वेळ मारून न्यायची अशी परिस्थिती आपली झालेली आहे. आणि म्हणून जोपर्यंत वेळ मारून न्यायची अशी परिस्थिती मी स्वीकारतोय तोपर्यंत असंच चालणार आहे.
तुमच्या काळामध्ये राजकारण किंवा राजकारण करणाऱ्या व्यक्ती आणि गुंड यांचं जेवढं समेट नव्हतं तेवढं आता कैक पटीने दिसायला लागलं.
त्याच्याशिवाय निवडणूकच नाही. सगळ्यात आधी ज्याला निवडणूक लावायची तो पन्नास बोर्ड लावून टाकतो, माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, माझ्या माझ्या वाढदिवसाच्या मला शुभेच्छा. नेतृत्व जिद्दीने येतं, वयाने येत नाही. काय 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 कुणी कुणी वाक्य लिहून दिल ते वाक्य त्याच्यावर टाकलेले असतात. आणि त्याच वेळेला मला निवडून यायला कुणा कुणाची मदत लागेल त्याची यादी तयार केलेली असते आणि त्या यादीप्रमाणे त्याच्या मागं लागतात. आणि मग जो गुंड आहे त्याला चांगलं संरक्षण कोण देईल अशा उमेदवाराला तो पाठिंबा देतो.
हम्म. बर, आता असं पोलिसांनी म्हटलेलं आहे की पुण्यामध्ये साधारण एक ऐंशी नव्वद टोळ्या आहेत, काही छोट्या आहेत, काही मोठ्या आहेत आणि त्यांचा बिमोड करण्यासाठी आता लवकरच युद्ध पातळीवर तयारी सुरू.
खोटे किती टोळ्या आहेत मला माहीत नाही, हंड्रेड पर्सेंट खोटे. म्हणजे मी चांदगुडे साहेब, फरसखाना पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर, लिमये साहेब विश्रामबागवाडा पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर, कारखानीस साहेब फरसखान्याचे पोलीस इन्स्पेक्टर, त्यांच्याबरोबर त्यांच्या हाताखाली काम केलेला माणूस आहे. जागेवर गुंडाला ठेचून टाकायचे हो, खाली बसवायचे, त्याचे केस धरायचे, केस धरून त्याला उभा करायचे आणि त्याच्या नडगीवर बूट मारायचे. तो दान दिशेने खाली बसायचा, हातात केसाचा बुचका यायचा. शेकडो गुंड जागेवर नेस्त नाबूद करताना मी पाहिलेला माणूस आहे. मला एक गुंड नेस्त नाबूद करतानाचा आत्ताचा व्हिडिओ दाखवा.
आत्ताचे धिंड काढतात ना पण.
खोटे ना, दिंडीला कोण विचारते? दिंडीला कोण विचारते? तुमचा डोळा फोडला तर तुमच्यावर परिणाम असतो. तुमची दिंड काढल्याने तुमच्यावर काय परिणाम आहे? दुसऱ्या दिवशी त्यालाच मत द्या, टोळीवाले त्याला रामराम करतात. ते धिंड बिंड सगळं बोगस आहे. टीव्ही वाले कव्हर करतात, वेरतात आणि दिवाळी होऊन जाते एक दिवसाची.
बर, मग आता याच्यावर उपाय काय? ही सगळी राजकारण आणि गुंड.
सज्जन माणसाला मत. मला महापालिकेच्या निवडणुकीत उभं राहायचं नव्हतं. मी व्यापारी घरातला मुलगा, माझं सुपारी तंबाखूचं दुकान, मी निवडणुकीला उभा राहिलो. माझ्या भावाने मला एक महिना घरातून हाकलून दिलं होतं. मला कोणी उभं केलं माहिती आहे? प्रतापराव गोडसेंनी. चांगला मुलगा आहे, महापालिकेत पाहिजे. म्हणजे त्या काळातली अशी जुनी जाणती चांगली माणसं, चांगली मुलं त्यांना जी वाटत असतील त्यांना उभे करायचे आणि निवडून आणायचे.
आता काय, आता स्वतःच उभे राहतात, स्वतःचेच फ्लॅग स्वतःच्या पैशाने लावतायत. त्याला त्याला फक्त त्या उमेदवाराला विचारलं ना, तुझे आत्ता चाळीस फ्लॅक्स लागलेले आहेत, पैसे कुठून आणले, तरी तुम्ही त्याला मत नाही देणार.
बर, आता अगदी एक शेवटचाच प्रश्न, तो फार महत्वाचा आहे. जे पुण्याचं आपण सांस्कृतिक वैभव, विद्येचं माहेरघर अशी जी आपण सगळी बिरुद आतापर्यंत मिरवत आलो, आता टोळ्यांचं माहेरघर इथपर्यंत पोहोचलंय, तर हे सगळं पुन्हा गतवैभव मिळवण्यासाठी नेमकं एक ज्येष्ठ राजकारणी म्हणून आताच्या पिढीनं जे राजकारण करू पाहतायत त्यांना तुम्ही काय संदेश?
जोपर्यंत पैशावर राजकारण चालतंय तोपर्यंत बदल नाही बरं का. लय मोठा नेता, लय मोठा नेता, त्याच्या हाताखाली मी काम केलेले, मी नाव नाही घेणार, मला ते आवडणार नाही किंवा तो माणूस माझ्यावर सूड उगवेल. लय मोठा नेता. आता निवडणूक कशी जिंकायची आम्हाला कळायला लागलेले, आता आम्हाला कार्यकर्त्यांची गरज राहिली नाही. जोपर्यंत हे दिवस बदलणार नाही तोपर्यंत पुण्याचं वाटोळच होणार. वाटोळा हा शब्द लय जाणीवपूर्वक, कारण कुठल्याही चौकात गेल्यानंतर तुम्हाला फ्लॅक्स जे दिसत आहेत ते बघा, नाही तुम्हाला थोडं थोडं खरं वाटेल.
धन्यवाद. खरं म्हणजे शांतिलाल सुरतवाला यांनी आपल्या काळातल्या निवडणुका कशा होत्या, त्यावेळी गुंडांना अक्षरशः मतं नाही दिली तरी चालेल इथपर्यंत म्हणण्याची हिंमत असलेले राजकारणी आपण पाहिले, आणि आताची परिस्थिती अशी काय आहे त्या संदर्भात त्यांनी एक महत्वाचं विधान केलं की पूर्वी फील्डवर कार्यकर्ते घडायचे, आता फ्लेक्सवर कार्यकर्ते घडतायत. अर्थात ते केवळ आळवावरचं पाणी असतं, थोडे काळ टिकणारं असतं, पैशांच्या जोरावर राजकारण चालतं असं म्हणून गुंडापुंडांना हाताशी धरणारे आत्ताचे राजकारणी यांनी त्यांच्याकडनं खरं म्हणजे शिकवण घ्यायला पाहिजे.
सगळे राजकीय कार्यकर्ते, सगळ्या सगळ्या पक्षाचे मंत्री हा पर्यावरणावर छान भाषण करतात. कात्रजला जा, डोंगर बघा, अख्खा डोंगर बंगल्यांनी भरलेला आहे, फ्लॅटनी भरलेला आहे, अख्ख्या डोंगराचं वाटोळं केलेलं आहे ह्याच राजकारणी लोकांनी. म्हणजे बोलतात एक आणि करतात एक, हे ओळखून घ्या.
नक्कीच. एकंदरीतच आपण जो काही कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमात जे काही आपण टॅगलाईन त्याची ठेवलेली आहे, शीर्षक जे ठेवलेलं आहे ते म्हणजे आमचं पुणं असं नव्हतं हो, असं सांगणारेच असा महापौर पुण्याचं ज्यांनी पुस्तक लिहिलंय ते शांतिलाल सुरतवाला यांनी त्यावेळची कहाणी सांगितली. आताच्या राजकारण्यांनी यातून थोडा तरी धडा घ्यावा आणि पुण्याला पुन्हा एकदा तेच गतवैभव मिळवून द्यावं, एवढीच काय ती अपेक्षा. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.